shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पाच ऑगस्ट, वार सोमवार आणि उद्यापासून श्रावण हा महिना सुरू होणार आहे. तब्बल एकाहत्तर वर्षानंतर श्रावण महिन्यामध्ये असा योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी श्रावणातला पहिला सोमवार जो आहे तर तो आलेला आहे. यामुळे या श्रावण महिन्याचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. श्रावण हा महिना भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या काळात महादेवाची पूजा ही फलदायी ठरते. महादेवाची इत्यभूत पूजा अर्चा केल्याने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात असंही म्हटलं जातं. याशिवाय पुराणात सांगण्यात आल्याप्रमाणे देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजे पार्वती देवीने आपले देवता शिवशंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रतवैकल्य केली आणि उपवास साधनेने शंकराला प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या या कडक व्रतामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी विवाह केला होता. असं म्हटलं जातं की प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यामध्ये शिवशंकर हे आपल्या सासरी जातात आणि त्याचवेळी भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करण्याची संधी मिळत असे आणि याच काळात भगवान शिवशंकर हे पृथ्वीवरती येतात असंही म्हटलं जातं. म्हणूनच शिवशंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण हा महिना अतिशय महत्त्वाचा मानला जातो. उद्या श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहेत आणि या पहिल्या सोमवारी आपल्याला एकवीस तांदळाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आर्थिक प्रगती होऊन घरात पैसा येऊ लागेल. घरातील सर्व पैशांच्या अडचणी नष्ट होऊन घराची भरभराट होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एकवीस तांदळाचा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय उद्या करायचा आहे. उद्या श्रावणातील पहिला सोमवार आहे, तर तुम्ही सकाळपासून अगदी संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही घरामध्ये सुद्धा करू शकता किंवा तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊन हा उपाय करू शकता. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो. कष्ट आणि मेहनत करून आपल्याकडे पैसाही येतो, परंतु आलेला पैसा हा आपल्याकडे टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून आपल्या घरातून पैसा हा निघून जातो.
सतत घरामध्ये पैशांच्या अडचणी येतात, घरावर कर्ज जे आहे तर ते वाढत जातं, आलेला पैसा टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही. तर आर्थिक समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा, धनसंपत्ती जी आहे तर ती येऊ लागेल. त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपल्याकडे भरपूर असा पैसाही असतो, परंतु पैसा असूनही आपल्या घरामध्ये सुख नसतं. घरामध्ये सतत भांडणे, कलह, मतभेद यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत असतात आणि या सर्व अडचणीमधून मार्ग मिळण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल तर तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. जर तुमच्या घरामध्ये मासिक धर्म असेल, सुतक असेल तर हा उपाय तुम्ही चुकूनही करू नका. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकवीस तांदूळ लागणार आहेत. अखंड असे तुम्हाला एकवीस तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. अखंड म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना समजत नाही. तर अखंड म्हणजे खंडित झालेले, तुटलेले, खराब झालेले, काळे पडलेले असे तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे नाहीत. अख्खे सगट तांदूळ जे आहेत तर त्यांना अखंड म्हणतात. तर असे अखंड एकवीस तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. हा उपाय आपण आपल्या देवघरासमोर करणार असेल तर सर्वप्रथम आपल्या देवघरातला दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहेत. एक आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती बसून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्या घरामध्ये शिवलिंग असायला हवं तरच हा उपाय आपल्याला करता येईल. जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर तुम्ही मातीचं शिवलिंग जे आहे तर ते तयार करू शकतात आणि तिथे हा उपाय तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. एकवीस तांदूळ जे आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आपल्या हाताची मूठ जी आहे तर ती बंद करायची आहेत. यानंतर या तांदळावरती आपल्याला एक मंत्र आहे तर तो सोळा वेळा म्हणायचा आहे आणि हे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला अभिमंत्रित करायचे आहेत. तर आपल्याला या तांदळावरती कमलात्मक मंत्र जो आहे तर त्याची सेवा करायची आहे. कमलात्मक मंत्र जो आहे तर तो आपल्या स्वामींच्या नित्यसेवेमध्ये दिलेला आहे. तसेच मी तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा हा मंत्र जो आहे तर तो दिलेला आहे. तर तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. कमलात्मक मंत्र हा असा आहे, श्रीम ह्रीम श्रीम कमले कमाललये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. तर या मंत्राचा सोळा वेळा आपल्याला जप करायचा आहे. हे तांदूळ तुम्हाला अभिमंत्रित करायचे आहेत. यानंतर ना मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहेत.
धनप्राप्तीबद्दल असेल, नोकरीप्राप्तीबद्दल असेल किंवा इतर तुमची कुठली इच्छा असेल तर ती व्यक्त करायची आहेत. आणि त्या तांदळावरती एक ते दोन थेंब तुम्हाला पाणी टाकायचं आहेत आणि यानंतर हे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. कोरडे तांदूळ अर्पण करू नका, थोडंसं पाणी टाका आणि यानंतर हे एकवीस तांदूळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. तांदूळ हे तुम्हाला हातात ठेवून या तांदळावरती सेवा करायची आणि सेवा पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला ते तांदूळ जे आहे तर ते अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून मनेभावे तुम्हाला आर्थिक प्रगती होण्यासाठी तसेच घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर असा हा प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करायचा आहे. हा उपाय केल्याने जीवनातील अनेक समस्या हळूहळू नष्ट होतील. आजच्या धावपळीच्या जगात आपण आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी सतत कष्ट करत असतो, पण तरीही काही गरजा आपल्या अपूर्णच राहतात. आणि ज्योतिषशास्त्रानुसार काही वेळेस ग्रहाशी संबंधित दोषामुळेही माणसाला धनसंबंधित समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. या समस्यांचा सामना करावा लागू शकतो आणि या अडचणींपासून सुटका करून घेण्यासाठी काही उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितले जातात. हे उपाय जर आपण केले तर अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्ती जी आहे तर ती मिळत असते. आणि म्हणूनच हा उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. सांगितल्याप्रमाणे मासिक धर्म आणि सूतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.